नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मार्केट वेळ दुपारी 3 वाजता असते मित्रांनो. वार मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 29,190 कॅरेटची आवक होती. तर चला बघू काय आज सरासरी लेवल होते. कमीत कमी 300 रुपयापासून ते 400 रुपये कॅरेट हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते 300 ते 400 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल 450 रुपयापासून तर 501 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, 501 रुपयाच्या आतच होती सरासरी लेवल. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे VIP चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 550 रुपयापासून ते 611 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक 11,189 कॅरेटची आवक होती. तर चला बघू आज काही दिंडोरीची मार्केटची सरासरी लेवल होती ते बघू. तर कमीत कमी 300 रुपयापासून ते 400 रुपये कॅरेट हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते 300 रुपयापासून 350 ते 400 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल 421 रुपयापासून ते 471 रुपयेपर्यंत सरासरी लेवल होती. व जास्तीत जास्त बाजारभाव जे VIP चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 550 रुपयापासून ते 641 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. 550पासून ते 641 रुपयेपर्यंत होता. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.